आज आपण बनवू पोह्याची बॉबी. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. हे मी ना 2.5 वाटी पोहे घेतले आहे. वजनी म्हटलं तर हे 250 ग्रॅम पोहे आहे. ते 2-3 पाण्याने चांगले धुई घेऊ आपण. पहा किती घाण पाणी निघालं. असं आपण 2-3 पाण्याने चांगले धुई घेऊ. पोहेमध्ये लय घाण असते म्हणून त्याला ना चांगले धुई घ्यायचे. पहा असे 2-3 पाण्याने चांगले पोहे धुई घेतले आहे. आता आपण हे पुरणाची चाळणी घेऊ आणि याच्यामध्ये हे पोहे काढी घेऊ. खाली एक भांडं ठेवलंच आहे आपण, त्याच्यामध्ये हे पाणी चांगलं नितरी जाईन असलं तर असं थोडंसं दाबी घेऊ, म्हणजे पाणी नितरी जाईन पोह्यामधलं. आता आपण झाकीसन 20 मिनिट ठेवू देऊ, म्हणजे पोहे चांगले भिजी जातील. पहा आता 20 मिनिट झाले आहे, पोहे पाक असे मस्त भिजले आहे. आता पाणी बी नितरी गेलं आहे खाली आणि पोहे मस्त भिजले आहे. पहा थोडंसं पाणी होतं ते निघ गेलं. आता आपण परात घेऊ, त्या परातमध्ये हे पोहे काढी घेऊ. याच्यामध्ये आपण अर्धा लहान चमचा पापड खार टाकू आणि पाऊण चमचा मीठ टाकू. तुम्ही तुमच्या स्वादानुसार टाकी घ्या मीठ. आता चांगलं कालवी घेऊ. आता आपण चांगलं कालवी सण गोळा तयार करी घेऊ. आता आपण हे पोहे कसे धुईसन भिजून घेतले आहे म्हणून आता पाणी नाही टाकायचं. असं चांगला गोळा तयार होई जातो याचा. याला 6-7 मिनिट चांगला असं मळी घ्यायचं, चांगलं असं चोळी चोळी सण करी घ्यायचं गोळा तयार. 6-7 मिनिट चोळलं म्हणजे मस्त तयार होई जातं मिश्रण असं नरम नरम. पहा असे आपण 5 गोळे करी घेतले. तुम्ही जेवढा चांगला गोळा तयार करसाल ना मणी सण तेवढा bobby चांगले होतील. आता हा साचा घेतलाय मी ना, हे पापडीची प्लेटलाही घेतली. आता ह्याच्यामध्ये पोह्याचं मिश्रण भरी घेऊ आणि आता आपण bobby करी घेऊ. तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीवर बी करू शकता. आता हे तुम्हाला वाटत असेल की अशा एकावर एक आले आहे, पण या सुकल्या म्हणजे वेगळ्या वेगळ्या बी जाता. आणि सुकल्यावर बी नाही झाल्या तळताना तर होत असत्या, मस्त वेगळ्या वेगळ्या बी जाता. अशा आपण मस्त bobby करी घेऊ आणि कडकडीत उन्हामध्ये 2 दिवस वयाडी घेऊ. या bobby बनवण्यासाठी गॅस पेटवणं पडत नाही का काही शिजवणं पडत नाही. तळल्यावर या bobby मस्त 4 पट फुलता, खायला बी मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत होता. लहान लेकरासाठी तर लय मस्त आहे या, लहान लेकरं लय आवडीनं खाता. तसे लहानपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडता, पण जसं लहान लेकरांना दात नसता तर ते मस्त खाऊ शकता, नरम मस्त होता या. अशा bobby तुम्ही नक्की करी पहा. पहा अशा सगळ्या bobby करी घेतल्या आहे. आता आपण याला मस्त कडकडीत उन्हामध्ये 2 दिवस सुकून घेऊ. पहा अशा bobby सुकल्या आहे. आता आपण असं हाताने याला तोडी घेऊ, म्हणजे डब्यात भरायला सोपं पडतं. bobby पहा मस्त वयाले आहे. आता आपण तेल गरम करीसन bobby तळी घेऊ. तेल गरम झालं आहे, आता bobby टाकू आपण. पहा कशा पटकन फुलल्या bobby, मस्त 4 पट फुलता आणि पहा कशा मस्त सफेद झाल्या आहे. अशा आपण bobby तळी घेऊ. या bobby तुम्ही उन्हामध्ये चांगल्या वयाऊ द्या आणि मस्त हवाबंद डब्यामध्ये, पॅकबंद डब्यामध्ये भरी ठेवा, म्हणजे वर्ष 2 वर्ष टिकता. अशा bobby तुम्ही नक्की करी पहा, मस्त होता आणि करायला वेळ बी लागत नाही जास्त, पूर्वतयारी बी करणी पडत नाही काहीच. अशा झटपट bobby तयार आहे. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.